भीमा तेलगाव येथील बिराजदारांचा वळू भरलेली आणि बिराजदारांच्या वळूची गाय आपण व्हिडिओ मगाशी टाकला होता. ती गाय कर्नाटक चडचणच्या व्यापाऱ्यांनी घेतलेली आहे आता. मग मग कितीला घेतली?
तीस पस्तीसला.
पस्तीसला घेतली काय?
हा,
कुठले व्यापारी?
मी चडचणाच आहे, चडचणापाशी हविनाळाच आहे.
गाव नाव?
अण्णाप्पा गंगप्पा उटगी आडनाव, हविनाळा.
गाव हविना, तालुका चडचण,
चर्च तालुका चडचणा, जिल्हा बिजापूर.
जिल्हा बिजापूर.
हा
पस्तीसला घेतली.
हा, लई पाळासाठी लई ते म्हणजे एक नंबर पास आहे. अजून ते आपलं दोन दात आहे.
घ्या पुढे. गायची चाल बघू शकता तुम्ही, गाय सुंदर आहे.